आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे जे या राज्यातलं सरकार भूलथापा देऊन सत्तेवर आलं आणि सत्तेवर आल्यानंतर त्याचा माज दाखवण्याशिवाय दुसरं काही कार्य करत नाही हे दाखवण्यासाठी व जे जनतेला आश्वासन दिलं होतं शेतकऱ्याला सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्याबरोबर कर्ज माफी करू लाडक्या बहिणीला सांगितलं की पंधराशेचे एकवीसशे रुपये करू अशा वेगवेगळ्या योजना लोकांना सांगून पशव्या योजना लोकांना सांगून त्यामधनं सत्ता आणि सत्तेतनं सत्तेची मस्ती आपण परवाच पाहिला असेल निलेश राणेने जी वक्तृत्व केलं आहे ह्या सत्तेची एक मस्तीच आहे हे केंद्राचा विषय असेल राज्याचा विषय असेल आपल्या तालुक्यामध्ये किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये जे बे बेताल वक्तृत्व करायचं खोटे आश्वासन द्यायचे पार्कच्या गप्पा मारायच्या इतक्या काम झालं तितकं काम झालं जे हे पार्कचा विषय करतात मी यांना आपल्या माध्यमातलं जाहीर आवाहन करतो येत्या पाच वर्षामध्ये त्या पार्कचं तिथं पी म्हणून एखादा खांब जरी उभा राहिला तर मी या शिवसेना पक्षातर्फे त्यांचा जाहीर सत्कार करीन आणि या निवेदनानंतर आम्ही उद्या बारा तारखेला सिंगोली रेस्ट हाऊससमोर जो आपला संभाजीनगर सोलापूर हायवे आहे तेथे आमच्या विविध मागण्यासाठी आमचे नेते आदरणीय ओमदादा का निंबाळकर कैलासदादा पाटील साहेब राजे निंबाळकर साहेब व सर्व पदाधिकारी शिवसैनिक युवा सैनिक एक तीव्र आंदोलन करून आमच्या मागण्यासाठी आम्ही उद्या चक्काजाम करणार आहेत आपल्या माध्यमातून विनंती करतो सर्व पदाधिकारी शिवसैनिक व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे वेळ उद्या अकरा वाजताची आहे सर्वांनी यावंही विनंती करतो भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या नी, वेळेस जे शेतकऱ्यांना आश्वासनं दिले होते या महाराष्ट्रातील जनतेला जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाचा त्यांना विसर पडलेला आहे आपण बघतो की ऐन निवडणुकीच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी लाडकी बहिणी योजना आणली आम्ही त्याचं स्वागत केलं परंतु त्यातली जवळपास आठ ते नऊ लाख आज ज्या बहिणी आहेत त्यांच्या त्यांनी पगारी त्यांनी बंद केलेले आहेत तसेच शेतकऱ्यांचा जे मालाला हवेम भाव असेल बाबतीत त्यांनी आश्वासन दिलं होतं त्या बाबतीत कुठलंही त्यांचं ठोस पाऊल दिसत नाही आणि सध्या फक्त आपण भाजप एकच काम करतं की विकास कामाला स्थगिती द्यायचं आणि फोडाफोडीचं राजकारण करायचं की बाबा एखाद्या मतदारसंघामध्ये निधी अडवला कामाला स्थगिती दिली तर तिथले लोकप्रतिनिधी आपल्या पक्षामध्ये कसं घ्यायचं ही एकमेव योजना आता सध्या भाजप राज्यामध्ये राबवत आहे किंवा देशामध्ये राबवत आहे आम्ही जो विसर पडलेला भाजपला तो विसर त्याचे जा आश्वासन होते ते त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उद्या दिनांक बारा जून रोजी सकाळी ठीक अकरा वाजता शिंगोली सर्किट हाऊस या समोरील हायवे समोर आम्ही रास्ता रोको करणार आहोत या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी युवासेनेचे पदाधिकारी महिला आघाडी व शेतकरी बांधवांनी उपस्थित राहो असं मी त्यांना आवाहन करतो महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद